नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. पारू या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस इकडे पारू आणि हरीश दोघेही या आपल्या हरीशला बघण्यासाठी आलेले असतात तेव्हा मात्र या हरीशची खूप भयानक बातमी ही आपल्या पारूला आणि आदित्यला समजलेली असते. त्यामुळे आता हरीश आणि पारू दोघे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. ज्यावेळेस पारू आणि आदित्य हे दोघे हरीशजवळ असतात तेव्हा मात्र पारूला घरून फोन येतो, गणी हा सुखरूप घरी आलेला आहे, त्यामुळे तू पारू लवकरात लवकर घरी निघून ये असा फोन मारुती मामांनी पारूला केलेला असतो. त्यामुळे आता पारू ही धावत पळत तिकडे घरी येत असते. तेवढ्यामध्ये आता हा जो काही आदित्य असतो तो बाहेरच असतो. इकडे आता ही जी काही आपली आयल्या असते ती आदित्यला फोन करून घरी बोलावून घेत असते. परंतु आता आदित्य जेव्हा हे आपल्या आईला हरीश मेल्याची बातमी जी सांगत असतो त्यामुळे आता इकडे आईल्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे आता जेव्हा आदित्य ह्या पारूला घरी घेऊन येतो तेव्हा मारुती मामांच्या घरामध्ये हा आदित्य पारूला जेव्हा सोडवण्यासाठी जातो तेव्हा मात्र मारुती मामा ह्या पारूला आणि आदित्यला घडलेला प्रकार सांगत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता जेव्हा मारुती मामा ह्या पारूला आणि आदित्यला सर्व सत्य सांगत असतात त्यावेळेस मात्र या आदित्यच्या मोबाईलवरती या प्रीतमच्या ऑफिसमधून फोन येतो आणि तेव्हा मात्र प्रीतमला खूप काही गुंड मारत असल्याचं सत्य या आपल्या आदित्यसमोर येतो. आता आदित्य खूप घाबरतो. तेवढ्यामध्ये पारू विचारते की सर कुणाचा कॉल होता? तर आता इकडे हा आदित्य बोलतो की अगं प्रीतमला खूप या ऑफिसमध्ये गुंड घुसून मारत आहे, त्यामुळे मला तिकडं काही काही जरी झालं तरी मला जावंच लागेल असं पण इकडे हा आदित्य या पारूला सांगतो आणि तेथून पटकन निघत असतो. पारूसुद्धा बोलते की सर मी येऊ का तुमच्याबरोबर? तर इकडे हा आदित्य बोलतो की नको पारू, तू नको येऊ माझ्याबरोबर, तुला इथेच थांबावं लागेल, तुला मारुती मामांना थोडा आधार द्यावा लागेल असं म्हणत आता हा आदित्य पटकन घाईघाई इकडे निघतो आणि गाडीमधून रोडने चाललेला असतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता गाडीमधून जेव्हा हा आदित्य इकडे ह्या प्रीतमकडे चाललेला असतो तेवढ्यामध्ये आता अचानक रोडमध्ये खूप काही ट्रॉफिक जाम झाल्यामुळे आता हा आदित्य आपली गाडी थांबवतो आणि गाडी आता थांबवतो आणि समोर बघतो तर काय दोन तीनच गाड्या ह्या आदित्यला दिसतात. तिकडे आता जेव्हा ह्या हरीशचं सर्व सत्य आयल्या मॅमला कळलेलं असतं तेव्हा आयल्या ही आपल्या घरी पोलीस इन्स्पेक्टरला फोन करून बोलावून घेत असते आणि त्याच वेळेस दिशा तिथे एंट्री करते. आता दिशा जेव्हा ह्या किर्लोस्करांच्या घरी येते तेव्हा मात्र आयल्याचा राग खूप अनावर होतो. आयल्या ही या दिशावर खूपच भडकते आणि आयल्या बोलते की तुला काय गरज होती ग इथे यायची, एवढं झालं तरी तू इथे डेअरिंग केली यायची असं जेव्हा आयल्या ह्या दिशाला बोलत असते तेव्हा मात्र दिशा ही खूप उचक्या येण्याचं नाटक करू लागते आणि ह्या आयल्याला बोलते की सासू मॉम, मला वाटलं की तुम्ही सर्वजण माझी आठवण काढताय त्यामुळे मी इथे आले आहे असं ही दिशा आता खूप काही ह्या आयल्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करत असते. आता हे सर्व ऐकताच आता आईल्याला खूपच राग येतो. आईला लगेच या दिशाच्या एक सनकन जोरात कानाखाली ठेवून देते आणि तेव्हा मात्र ही आईल्या समोर ही दिशा आपल्या गालाला हात लावून उभी राहते. दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर तर तिथे आलेले असतात. आता आईला ही या पोलीस इन्स्पेक्टरला सांगते की तुम्ही आत्ताच्या आत्ता हिला इथून घेऊन जा. इकडे आता ही दिशा जी असते ती एवढा मार खाल्ल्यामुळे सुद्धा ह्या आईल्याला खूप काही चॅलेंज करत असते. त्यामुळे आता आईल्याला खूपच राग येत असतो. आता दिशा पुन्हा बोलते की एक काम करा, आता तुम्ही तर माझं लग्न प्रीतमशी नाही लावलं, परंतु तुमचा जो काही बिन लग्नाचा मुलगा आहे ना आदित्य, त्याच्याशी तुम्ही माझं लग्न लावून द्या. मी सर्व काही किर्लोस्करांची प्रॉपर्टी आहे ती अगदी लक्षपूर्वक सर्वांना अगदी सुखामध्ये ठेवेल. असं जेव्हा ही दिशा आता ह्या आईल्याला बोलत असते तेव्हा मात्र घरातील सर्वजण या दिशाकडे खूप रागानेच बघत राहतात. मनोहर पण जवळच उभा असतो. दुसरीकडे आता ह्या आपल्या आदित्यला ह्या दिशाने खोटा कॉल करून इकडे ऑफिसला बोलावून घेतलेलं असतं आणि तिकडे प्रीतमचा खूप काही गुंड प्रीतमला मारहाण करण्याचं ह्या दिशाने ह्या आपल्या आदित्यला ऐकवलेलं असतं. त्यामुळे आदित्य हा खूपच घाबरलेला असतो आणि आदित्य लगेच इकडे ऑफिसकडे निघालेला असतो. त्यानंतर आता इकडे जेव्हा मारुती मामा इकडे घरात असतात तेव्हा मारुती मामा या आपल्या पारूला घेऊन इकडे किर्लोस्करांच्या घरी येतात. आणि जेव्हा आता ह्या मारुती मामा आणि पारू हे किर्लोस्करांच्या घरी आलेले असतात तेव्हा मात्र ही आपली जी काही आयल्या असते ती आपल्या पारूला जवळ घेते आणि तिच्याशी बोलत असते. परंतु तेवढ्यात मित्रांनो ह्या पारूच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते अचानक तुटतं आणि इकडे सुद्धा आपल्या दिशाने आता आदित्यचा ॲक्सिडेंट घडून आणलेला असतो. इकडे तर आदित्य ह्या आपल्या आईशी फोनवर बोलत असतो आणि त्याच वेळेस आता हा ॲक्सिडेंट घडलेला असतो. तेव्हा आता इकडे ही आईला जी असते ती खूप घाबरलेली असते आणि इकडे आपल्या पारूच्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र असतं ते अचानक तुटलेलं असतं आणि तेवढ्यात मात्र ह्या आईल्याचं लक्ष या पारूच्या मंगळसूत्राकडे जातं. तर मित्रांनो बघा आता या पारूच्या गळ्यामधील जे काही आदित्यच्या नावाचं मंगळसूत्र आहे ते तुटल्यामुळे आता खूप मोठा सत्याचा उलगडा इकडे ह्या आईल्यासमोर तर होणारच असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता प्रीतमसुद्धा तिथे आलेला असतो. जेव्हा आता हा प्रीतम तिथे येतो तेव्हा मात्र ही पारू बोलते की सर, अहो आदित्य सर कुठे, ते तर तुमच्याकडे आले होते. त्यावर इकडे हा प्रीतम बोलतो की नाही, मी दादाला कॉल केलाच नव्हता, मग दादा कसा माझ्याकडे येणार, असं पण इकडे आता हा प्रीतम या पारूला सांगतो. तेव्हा मात्र आता पारू खूप घाबरते आणि पारू ह्या आपल्या आईला देवीला बोलते की देवी आई, आता आदित्य सर खूप मोठ्या संकटात अडकलेले आहे, आता आपल्याला काही झालं तरी आता काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, असं पण इकडे ही जी काही पारू असते ती आपल्या ह्या आईल्याला सांगते. तर बघा मित्रांनो आता ह्या आईल्यासमोर या पारूच्या आणि आदित्यच्या लग्नाचं सत्य कसं येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर पारू या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.